आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम Ruchira. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम Ruchira. Ruchira Ruchira.
नमस्कार, आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी शेफ मंदार म्हस्के आपले स्वागत करत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत बिर्याणी. बिर्याणी काही सेलिब्रेशन म्हटलं, काही फेस्टिवल म्हटलं, जास्त करून तर सगळ्यांना आवडते ती बिर्याणी. तर बिर्याणी आहे, तर बिर्याणी आज आपण इथे बनवणार आहोत चिकन टिक्का बिर्याणी. ओके, तर बिर्याणीची स्टोरी सांगायची म्हटलं तर बिर्याणी ही मोगल काळामध्ये जे हे होते आपले पर्शिया म्हणून देश होता, जो आत्ता इराण आहे, तर त्या पर्शियामध्ये हे बिर्याणी तिकडचे जे व्यावसायिक आणि मोगल जे आक्रमक करते होते, जे आपल्या देशावरती आक्रमण करण्यासाठी आले होते, तर त्यांच्याबरोबर ही बिर्याणीची रेसिपी आलेली. चिकन टिक्का बिर्याणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे चिकन, दही, आलं लसणाची पेस्ट, लिंबाचा रस, बासमती तांदूळ, काश्मीरी लाल मिर्च पावडर, धणे पावडर, जिरे पावडर, बिर्याणी मसाला, हळद, काळी मिरी पावडर, कसुरी मेथी, तमालपत्र, चक्रीफूल, काळी मिरी, जिरा, हिरवी वेलची, मसाला वेलची, लवंगा, दालचिनी, जावित्री, बरिस्ता, टमॅटोज, केसर मिश्रित दूध, तूप, मीठ, कोथिंबीर आणि पुदिना, तेल. तुम्ही इथे बघत असाल खूप सारे साहित्य आहे. ओके, स्पेशली यामध्ये खूप सारे मसाले आहेत. तांदूळ घेतलेले आहे आपण, बासमती तांदूळ आहे, चिकन घेतलेलं आहे. तुम्हाला घरी पाहिजे असेल तर तुम्ही विथ बोन पण घेऊ शकता. तर बोनलेस जे आहे आपण चिकनचे जे तंगडी असते तर त्यापासून बोनलेस केलेले चिकन आहे. ओके, इथे आपण जे चिकनचं आणि राईसचं प्रपोर्शन घेतलेलं आहे, तर चिकन आपण यामध्ये जास्त घेणार आहोत आणि राईस कमी, म्हणजे एक किलो चिकन असेल तर अर्धा किलो आपल्याला बासमती राईस घ्यायचा आहे. तसेच त्याप्रमाणे आपण इथे दही यूज करणार आहोत. दही जे आहे हे चिकन टिक्क्याच्या मॅरिनेशनसाठी आपण बनवणार आहोत. ओके, यूज करणार आहोत. तर थिक दही आहे, तुम्ही बघू शकता इथे प्रॉपर थिक दही आहे, महत्त्वाचं आहे ते म्हणजे थिक दही. तसंच त्याच्याबरोबर आपण इथे यूज करणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट यूज करणार आहोत. Okay, India spices powder use करणार आहोत ह्यामध्ये, red chilli powder, coriander powder. Okay, आणि खडे मसाले जे आहेत ते आपण तांदूळ शिजवताना ते खडे मसाले आपण ह्यामध्ये यूज करणार आहोत. सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे बिर्याणीमध्ये यूज केला जातो तो म्हणजे हा बरिस्ता. बरिस्ता म्हणजे लालसर फ्राय केलेला कांदा, लांब लव कांदा पातळ कापायचा आणि नंतर त्याला गरम तेलामध्ये चांगला लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. तुम्ही हैदराबादी बिर्याणी बघाल, तुम्ही लखनवी बिर्याणी बघाल किंवा कोणतीही बिर्याणी असेल, व्हेज बिर्याणी असेल तर बरीच त्यांनी चांगली टेस्ट येते. ओके, त्याचबरोबर आपण इथे यूज करणार आहोत सॅफ्रॉन इन्फ्युज केसर मिश्रित दूध आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. ओके, यामुळे कलर पण येतो आणि फ्लेवर फ्लेवर पण येतो. तसंच यामध्ये आपण फ्लेवरसाठी देसी घी, ओके, घरगुती देसी घी आहे ते आपण यूज करू शकतो. तसं ही जी बिर्याणी आहे ही बिर्याणी आपण तीन स्टेपमध्ये बनवणार आहोत. पहिली स्टेप आहे आपल्याला चिकन टिक्का बन प्रिपेअर करायचं आहे, बनवायचं आहे. सेकंड स्टेपमध्ये आपण राईस बनवणार आहोत आणि उरलेली आहे ते आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. ओके, या तीन स्टेपमध्ये आपण बिर्याणी बनवून त्याला दहा ते पंधरा मिनटं दम देणार आहोत. चिकन बिर्याणी आहे त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही. स्टार्टर्समध्ये म्हटलं तर चिकन टिक्का खूप फेमस आहे, सगळ्यांना आवडतो तो. त्या स्टार्टर आपण ऑर्डर करत असतो. तर मॅरिनेशन बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे कर्ड. इथे आपण कर्ड दोन मोठे चम्मच घेतोय. कर्ड टाकून झाल्यावरती त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत जिंजर गार्लिकची पेस्ट. जिंजर गार्लिक पेस्ट आपल्याला एक मोठा चम्मच घ्यायचा आहे. जिंजर गार्लिक पेस्ट ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपण लिंबाचा रस टाकणार आहोत. स्पायसेस पावडर ॲड करणार आहोत. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण काश्मीरी रेड चिली पावडर टाकतोय. एक ते दीड चम्मच आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकतोय. तसेच यामध्ये धणे पावडर टाकतोय. धणे जे घेतात पहिले धणे आपण चांगले रोस्ट करायचे स्लो फ्लेमवरती आणि त्याची छान पावडर मिळत करायची, तर त्यांनी फ्लेवर चांगला येतो. तर धणे पावडर सेम आपण एक ते दीड चम्मच धणे पावडर ॲड करतोय. तसेच याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत काळी मिरी पावडर अर्धा चम्मच, जिरा पावडर छोटा चम्मच एक, हळद अर्धा चम्मच. बिर्याणी मसाल्याशिवाय बिर्याणीला टेस्ट येत नाहीत. ह्यामध्ये खूप सारे स्पायसेस असतात, त्याला रोस्ट केलं जातं आणि नंतर त्याची पावडर केली जाते. तुम्ही हा घरी पण बनवू शकता. तर बिर्याणी मसाला आपण इथे सेम दीड चम्मच आपण बिर्याणी मसाला ॲड करतोय. मीठ अर्धा चम्मच. फ्लेवरसाठी आपण इथे ॲड करणार आहोत अर्धा चम्मच कसुरी मेथी. चिकन टिक्का बिर्याणी बनवताना सगळ्यात इम्पॉर्टंट असतं की फ्लेवर येण्यासाठी त्यामध्ये मस्टर्ड ऑइल जे असतं, ओके, राईचं तेल असतं, ते यूज केलं जातं. तर त्यामध्ये शार्पनेस असतो. तर ते ॲड करा करण्याच्या अगोदर त्याला चांगलं गरम करतात आणि नंतर ते ॲड केलं जातं, तर त्यांनी फ्ले टिक्काला चांगली टेस्ट येते. तर आपण इथे साधं आपण कुकिंग रिफाईंड ऑइल आहे ते आपण यूज करणार आहोत. ओके, हे कमीत कमी दोन मोठे चम्मच आपण तेल यूज करणार आहोत आणि हे मिक्सचर आपण प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे. स्मूथ झालं पाहिजे त्याचं टेक्स्चर. पूर्ण दही आहे हे पूर्णपणे त्यामध्ये कोणतेही लम्प्स थोडे गुठल्या येता येता कामा नये, प्रॉपरली मिक्स झालं पाहिजे. थोडंसं आपण तेल अजून ॲड करूया.
तुम्हाला अजून जर कलर पाहिजे असेल तर यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर टाकू. तर हे मॅरिनेशन तुमचं रेडी आहे. ह्या मॅरिनेशनमध्ये ऑलरेडी आपण चिकनचे कट केलेलं आहे. चिकन टिक्का बनवताना चिकन टिक्का बनवताना कधीही चिकनचे जे तंगडी असते त्याला थाय म्हणतात, ड्रमस्टिक आणि थाय, तर त्याचा पार्ट घ्यायचा. तर हे चिकन टिक्का पीसेस आहेत, हे आपण या मॅरिनेशनमध्ये ॲड करणार आहोत. एक्सेस वॉटर जे असतं ते पाणी काढून टाकायचं, टिश्यू पेपर घ्यायचं आणि त्यांनी पूर्ण पाणी तुम्ही ड्राय करून टाकायचं चिकनमधलं. तर मॅरिनेशन हे जे आहे मॅरिनेशन चिकनचं प्रॉपर पकडलं जातं. तुम्ही बघू शकता इथे खूप सारं पाणी आहे. ओके, चिकन आपण ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ह्या मॅरिनेशन आपण चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. प्रत्येक पीसला हे जे मॅरिनेशन आहे हे पूर्णपणे चिकटलं पाहिजे. ओके, तर प्रत्येक पीस चिकनचा हा या मॅरिनेशनमध्ये मिक्स झाला पाहिजे. छान फ्लेवर येतोय मसाल्याचा. सगळे मसाले प्रॉपरली मिक्स झालेले आहेत दह्याबरोबर. ओके, आत्ता हे चिकन आहे आपण कमीत कमी अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त चार ते पाच तास आपल्याला त्याला रेस्ट द्यायचा आहे. तर रेस्ट का देतात, त्यामुळे तो मसाला आहे हा चिकनच्या मीटच्या आतमध्ये जातो आणि त्यामुळे शिजवल्यानंतर त्याला चांगली टेस्ट येते. तर आपण ह्याला फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवणार आहोत. ओके, पंचवीस ते वीस मिनटं आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर आपण सुरू करणार आहोत राईस शिजवण्यासाठी. तर राईस शिजवण्यासाठी तुम्ही बघाल इथे मी ऑलरेडी पाणी ठेवलेलं होतं इथे गरम करण्यासाठी आणि राईस जो आहे, तांदूळ जो आहे हा बासमती राईस घेतलेला आहे मी इथे. असं नाही आहे की बिर्याणी फक्त बासमती राईसमध्ये होते. तुम्ही साऊथला जर केरलाला गेलात तर त्यामध्ये बिर्याणी हा छोटा जाडा राईस असतो, कोलम राईससारखा, त्यामध्ये पण ते बिर्याणी बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता इथे पाणी गरम केलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये आपण ॲड करणार आहोत खडे मसाले, आपण you use करतोय अख्खे मसाले जे आहेत. तर त्यामध्ये सर्वात प्रथम आपण इथे तेजपत्ता टाकतोय, चक्री फूल आहे हे आपण टाकतोय फ्लेवरसाठी, मोठी वेलची, याला मसाला वेलची म्हणतात, तीन ते चार जेवढे टाकाल तेवढा फ्लेवर खूप छान येतो. तसेच आपण यामध्ये थोडासा जिरा टाकतोय, दालचिनी, दालचिनीचे दोन तुकडे टाका. ओके, काळी मिरी, काळी मिरी जास्त टाकायचे नाहीत कारण काळी मिरी टाकली तर ते मसाले तोंडात येतात आणि ते जास्त तिखट आणि त्याची टेस्ट चेंज होते. ओके, आपण इथे जावित्री टाकतोय, जावित्री इंग्लिशमध्ये मेस म्हणतात त्याला, लवंगा टाकतोय आपण याच्यामध्ये, तसेच हिरवी वेलची आपण याच्यात टाकतोय फ्लेवरसाठी. ओके, एवढे सगळे मसाले टाकल्यानंतर अर्धा एक चम्मच, छोटा एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय. ओके, याने छान फ्लेवर येतो. बिर्याणी बनवताना कधी पाण्यामध्ये मीठ खूप जास्त टाकायचं, पाणी सॉल्टी झालं पाहिजे. तर आपण इथे मीठ थोडं जास्त टाकणार आहोत. ओके, कमीत कमी तीन ते चार चम्मच आपण इथे मीठ टाकणार आहोत.
मीठ टाकून झाल्यावरती याला चांगलं स्टर करायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि नंतर फ्लेवरसाठी तूप टाकणार आहोत. यामध्ये लिंबाचा रस टाकायचा. लिंबाचे काप पण टाकू शकता तुम्ही किंवा लिंबाचा रस टाकू शकता. लिंबू टाकल्याने राईस चांगला पांढरा शुभ्र आपल्याला पांढरा शुभ्र राईस मिळतो, त्यामुळे कलर पण चांगला येतो राईसला.
Ruchira.
आपला एक साईडला पाणी गरम झालेलं तुम्ही बघू शकता, इथं पाणी चांगलं बॉईल आलेलं आहे. ओके, ह्या पाण्यामध्ये आपण ऑलरेडी तांदूळ भिजवून ठेवलेला आहे. ओके, बिर्याणी बनवताना जो राईस बनवतो त्यासाठी सगळ्यात प्रथम तांदळाला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं चांगल्या प्रकारे वॉश करून क्लीन करून त्याला पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, एक तर तांदूळ लवकर शिजतो आणि तांदूळ शिजताना तुटत नाही शिजल्यावरती. तर हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. यातलं मीठ टेस्ट करायचं आहे, सॉल्टी आहे. आपण यातलं एक्सेस पाणी थ्रो करणार आहोत आणि राईस इथे ॲड करत आहोत. राईस शिजायला कमीत कमी दहा ते बारा मिनटं लागणार आहेत. आपण फक्त नाईंटी पर्सेंट राईस कुक करणार आहोत. उरलेला दहा टक्के राईस जो आहे तो आपण दममध्ये शिजवणार आहोत. त्यामुळे ते चिकनचा आणि मसाल्याचा फ्लेवर हा राईसमध्ये मिक्स होतो. ओके, आणि चांगली टेस्ट येते बिर्याणीला. तोपर्यंत आपण इथे चिकन टिक्का जो आपण आपण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, ओके, त्याला चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. किंवा तुम्ही डायरेक्ट फ्लेमवरती, ओके, तंदुरी शीख येते सलिया लोखंडाची, तर त्यामध्ये ते टिक्का लावून त्याला फ्लेमवरती डायरेक्ट तुम्ही शिजवता येते. आणि आता ह्या ग्रिल पॅनवरती आपण चिकन फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे गॅस चालू करूया. असा ग्रिल पॅन सगळ्यात घरी असेल तर सगळ्यात उपयोगी पडतो. ह्यामध्ये तुम्ही चिकन ग्रिल करू शकता, फिश ग्रिल करू शकता, व्हेजिटेबल ग्रिल करू शकता. ओके, आणि आपण इथे तेलनी ग्रीस करणार आहोत व्यवस्थित. तीन ते चार चम्मच तेल टाकणार आहोत चिकन फ्राय करण्यासाठी. आपण ह्याच्यामध्ये चिकन फ्राय करून घेणार आहोत. ओके, बघू शकता कलर पण छान आलेला आहे, तेल वरती आलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण याला एक एक करून प्रॉपरली दोन्ही साईडने व्यवस्थित कुक करून घ्यायचं आहे. तांदूळ पण आपल्याला एक साईडला चेक करायचं आहे. तर नाईंटी पर्सेंट कुक कर चेक करत असेल तर तो तांदूळ आहे, ओके, त्याला व्यवस्थित हातावरती धरून बोटांमध्ये असं प्रेस करून बघायचं. जर तुटला व्यवस्थित तर तो आपला शिजलेला आहे. इकडे तेल गरम झालेलं आहे, गॅस मी एकदम स्लो केलेला आहे फ्लेम, आणि आता आपण चिकन ह्यामध्ये ॲड करत जाणार आहोत.
आपलं चिक चिकन जे आहे हे सेवन हंड्रेड ग्रॅम घेतलं आहे किंवा त्यामुळे त्याची आपण हे बॅचेसमध्ये फ्राय हे करणार आहोत, प्रॉपरली ग्रिल करून घेणार आहोत. तुमच्याकडे असं पॅन जर नसेल तर तुम्ही घरी नॉनस्टिक पॅन असेल किंवा नॉनस्टिक पॅनमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे त्याला तेल टाकून व्यवस्थित फ्राय करून घेऊ शकता. ओके, दो चिकन हंड्रेड पर्सेंट कुक करून घ्यायचं आहे. चिकन टर्न करून घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने चांगल्या प्रकारे शिजवायचं आहे चिकनला. ओके, आपण बघू शकता इथे आपलं चिकन जे आहे हे ऑलमोस्ट डन झालेलं आहे. ओके, त्याप्रमाणे आपला राईस जो आहे तो पण चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तुम्ही चेक करू शकता इथे राईस जो आहे तुटतो आहे. ओके, हा बघा, आपण इथे फ्लेम बंद करून राईसचा पण फ्लेम बंद करणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण चिक राईसला स्ट्रेन करून घेणार आहोत. तर बघू शकता राईस आपला छान शिजलेला आहे. नाईंटी पर्सेंट आपण कुक केलेला राईस आहे. मसाले आपण काही काढलेले नाही आहेत. इथे आपण बघू शकता इथे आपलं चिकन जे आहे हे मस्तपैकी कुक झालेलं आहे. ओव्हर कुक करायचं नाही आपल्याला, नाहीतर ते पूर्णपणे ड्राय होणार. चिकन आपण काढून घेऊन फर्स्ट बॅच आपण ही काढून घेऊ आणि दुसऱ्या बॅचमध्ये जे उरलेलं चिकन आहे ते आपण कुक करणार आहोत. चिकन ब्रेस्ट जर तुम्ही घेतलं असतं तर कमीत कमी चार ते पाच मिनिटांमध्ये तुमचं चिकन कुक झालं असतं. पण चिकन लेग तुम्ही दुकान चिकनच्या दुकानमध्ये गेलात चिकन मागायला आणि सांगायचं त्यांना स्पेशली की मला बिर्याणीसाठी चिकन पाहिजे, तर ते मोठे पीसेसमध्ये कट करतात. तर आपलं सेकंड बॅच आहे ती आपण आता इथे कुक करणार आहोत. तर आपली सेकंड बॅच जी आहे ही पण आपली चिकनची कुक झालेली आहे. तर चिकन तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर कुक झालेलं आहे, चांगलं ग्रिल झालेलं आहे, फ्लेवर छान येतो आहे चिकनचा. ओके ओके यानंतर आपल्याला आपल्या दोन स्टेप झालेले आहेत. एक तर राईस आपण शिजवून घेतलेला आहे. ओके, त्याबरोबर आता आपण चिकन पण चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेलं आहे. तर तिसरं जे आहे आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर जो मसाला जो आहे बिर्याणीमध्ये सगळ्यात मेन असतो तो मसाला. तर फ्राय केलेला तांबूस, फ्राय केलेला कांदा. हा कांदा पण फ्राय करताना त्याला कांदे चांगले पील करून साफ करून घ्यायचे आणि नंतर मग त्याला पातळ कापायचे आणि गरम तेलामध्ये टाकायचे, फ्राय करायचे, सोडायचे. तर हलकासा तांबूस कलर यायला लागला की त्याला लगेच काढून असं टिश्यू पेपर असेल, ॲब्झॉर्बंट पेपर असेल, जर तेल शोषून घेतो तसा पेपर असा, तर त्याच्यावरती पसरून ठेवायचा. त्याच्याबरोबर आपल्याला लागणारे दोन टमॅटो.
तर टमॅटो आपण इथे उभे कापणार आहोत, त्यामुळे टमॅटो चांगले लालसर बघून घ्यायचे तयार झालेले, त्यामुळे ते आंबट होत नाही. हे असे लांबट टमॅटो आपण कापून घेणार आहोत पातळ. टमॅटो आपल्याला कापलेले आहेत, आपला बरिस्ता रेडी आहे. आता आपण ह्या बिर्याणीचा मसाला बनवणार आहोत. सेम जे आपण ज्यामध्ये राईस आपण शिजवलेला आहे तेच भांडं आपण यूज करणार आहोत. गॅस चालू करून जे एक्सेस ऑइल आहे ज्यामध्ये आपण चिकन फ्राय केलेलं आहे ते ऑइल आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तूप फ्लेवरसाठी यामध्ये आपण ॲड करणार आहोत बरिस्ता. ओके, टेस्ट चांगली येते बरिस्ता जो तुम्ही फ्राय केल्यानंतर खाऊन बघा, एकदम गोड टेस्ट येते. ओके, एक मोठा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला थोडा वेळ त्याला बरिस्ताबरोबर कुक करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला जे बारीक लांब चिरलेले टमॅटो आहेत हे आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि हा मसाला चांगल्या प्रकारे शिजवायचा आहे. मसाले शिजवताना ह्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे ड्राय मसाले जे आहेत हे ॲड करायचे आहेत. ड्राय मसाल्यामध्ये आपण सगळ्यात प्रथम ॲड करतोय मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर. ही पण आपण ऑलरेडी चिकनमध्ये टाक ॲड केलेली आहे, त्यामुळे आपण या इथे एक ते दीड चम्मच आपण मोठा चम्मच मिरची पावडर ॲड करतोय. त्याबरोबरच आपण इथे ॲड करणार आहोत सेम धणे पावडर ॲड करतोय दीड चम्मच. त्याप्रमाणे आपण इथे ॲड करतोय बिर्याणी मसाला एक चम्मच, एक छोटा चम्मच हळद. हे मसाले एवढे ॲड करून झाल्यानंतर ह्याला चांगल्या प्रकारे शिजवायचे. टमॅटो जोपर्यंत मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. मटणाला किंवा चिकनला ओके प्रॉपर मॅरिनेशन म्हणतात ना, तर दह्याशिवाय येत नाही. तुम्ही बघू शकता आपला इथे मसाला छानपैकी मिक्स झालेला आहे. तसेच ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत दही. फक्त दोन चमच आपण यामध्ये दही ॲड करणार आहोत आणि ह्याला चांगल्या प्रकारे शिजून घेणार आहोत. टमॅटो चांगल्या प्रकारे व्यवस्थित कांद्याबरोबर शिजलेले आहेत आणि मेल्ट झालेले आहेत. आणि इथे तेल तेल बघू शकता, साईडला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे चिकन शिजवलेलं आहे हे चिकन आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. फ्लेम स्लो करायचं आहे आणि चिकनला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
Ruchira.
चिकन ऑलरेडी आपलं शिजवलेलं आहे, त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. तर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे चिकन. तर याच्यामध्ये आपण गार्निशसाठी आपण थोडी कोथिंबीर आणि पुदिना आपण वरनं टाकणार आहोत. ओके, कोथिंबीर बारीक चिरून, पुदिना बारीक चिरून आपण चिकनवरती ॲड करणार आहोत. स्प्रेड करून ठेवायचा आणि त्याच्याबरोबर आपण थोडासा बरिस्ता जो आहे, ओके, जो फ्राय केलेला ओनियन कांदा आहे हा आपण पसरवून टाकायचा आहे छान प्रकारे. आता ह्याच्यावरती आपण ॲड करणार आहोत आपला नाईंटी पर्सेंट कुक केलेला जो राईस आहे, तांदूळ जो शिजवलेला आपण, तो आपण ह्याच्यावरती स्प्रेड करणार आहोत. सर्वात प्रथम प्रॉपर लेअरिंग करून घ्यायची, लेवल करायची याला व्यवस्थित आणि याच्यावरती राईस आपण पसरून टाकणार आहोत. यामधले जे मसाले, अख्खे मसाले जे येतात ते तुम्ही काढू शकता. ओके, व्यवस्थित राईस स्प्रेड केलेला आहे. उरलेला जो राईस आहे हा तुम्ही जेव्हा एखाद्याला बिर्याणी आपण खातो तर मसाला जास्त होतो, तर काही काही लोकांना व्हाईट राईस पाहिजे असतो, जास्त मसाला आवडत नाही, तर मसाल्याबरोबर मिक्स करण्यासाठी आपण नॉर्मल व्हाईट राईस थोडासा साईडला ठेवून द्यायचा. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे जे केसर मिक्स केलेलं दूध आहे, किंवा तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही नॉर्मल लेमन येलो कलर जो असतो तो कलर ह्यामध्ये दुधामध्ये मिक्स करून आपण याला स्प्रेड करू शकतो याच्यावरती. त्यांनी छान बिर्याणीला कलरसुद्धा येतो आणि दूध असल्यामुळे जो राईस आहे जेव्हा आपण दम देणार तेव्हा जो वरचा राईस आहे तो चांगल्या प्रकारे खुलला जातो, कारण सॉफ्ट राहतो तो. जर तसंच याप्रमाणे आपण ह्यामध्ये यूज करणार आहोत गार्निशसाठी बरिस्ता, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आपण यामध्ये टाकणार आहोत. तसेच फ्लेवर देण्यासाठी, जास्तीत जास्त फ्लेवर देण्यासाठी आपण याच्यावरती घी स्प्रेड करून टाकतोय. तर तुम्ही बघू शकता यामध्ये आपण तेल कमी यूज केलेलं आहे, पण जास्तीत जास्त घी हे तूप हे हे जास्त यूज केलेलं आहे फ्लेवर देण्यासाठी.
आता आपण ह्याला दमवरती ठेवणार, कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपण याला दमवरती ठेवणार. हंड्रेड पर्सेंट चिकन शिजवलेलं आहे, राईस आपला नव्वद टक्के आपण शिजवलेला आहे. तर फक्त आपल्या पंधरा मिनटं दम द्यायचा आहे. तो उरलेला जो दहा टक्के राईस आहे तो चिकनच्या आणि मसाल्याच्या स्टीममध्ये तो प्रॉपर शिजला जाणार आहे. पण दम देण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आपल्या घरी जो तवा असतो किंवा असा पॅन असेल, डोस्याचा पॅन असेल, तर त्याला दहा मिनटं हाय फ्लेमवरती थोडा गरम करून घ्यायचा. फ्लेम थोडा जास्त पाहिजे. चांगल्या प्रकारे तापून झाल्यानंतर ते जे भांडे आहे आपलं पूर्ण ज्यामध्ये आपण बिर्याणी सेट केलेली आहे ते याच्यावर ठेवायचं आहे. स्टीम जी आहे ती बाहेर जाता कामा नये. ओके, पण आपल्याकडे ह्याचं प्रॉपर कवर असल्यामुळे ते आपण ह्यानी झाकून ठेवणार आहोत. पहिली दहा मिनटं फ्लेम हाय पाहिजे, त्यानंतर फ्लेम स्लो करायचा. ओके, आणि उरलेले दहा मिनटं स्लो फ्लेमवरती त्याला आपण सोडून द्यायचं. दिस त्याला दम कुकिंग असं म्हटलं जातं. कमीत कमी वीस मिनटं घेणार आहेत. ओके, त्यानंतर आपली बिर्याणी छान प्रकारे तयार होणार आहे. तर आपण तुम्ही बघू शकता आपण झाकण काढणार आहोत. फ्लेवर छान येतोय. ओके, तुम्ही बघू शकता राईस वगैरे चांगला शिजलेला आहे. फ्लेम आपण बंद करतोय. कधी बिर्याणी असते, बिर्याणी आपण जेव्हा काढतो, ओके, दहा मिनटं त्याला कमीत कमी रेस्ट द्यायची. जे फ्लेवर्स असतात हे पूर्ण मसाल्यामध्ये, पूर्ण जे मसाल्याचे फ्लेवर्स आहेत हे राईसमध्ये मिक्स झाले पाहिजेत. बिर्याणी जी आहे ही सर्व करण्याची पण पद्धत असते, ती असंच नाही की आपण सगळं मिक्स केलं, चम्मच घेतला आणि त्याला प्रॉ सगळं मिक्स करून घेतलं, तर तशी नाही, तर कशी सर्व करायची ही पद्धत पण आज तुम्हाला मी इथेच दाखवणार आहे. ओके, आपण याचं झाकण काढूया. तुम्ही बघू शकता स्टीम आत्ताच याची बंद झाली, पण तुम्ही स्टीम जे आहे ती येऊन इथे पाणी झालेलं तयार झालेलं बघू शकता प्रॉपर. आत्ता आपण हिला सर्व करणार आहोत प्लेटमध्ये. तर ओके, बिर्याणीचा जो राईस आहे पूर्णपणे मिक्स करत नाही, हा प-, पहिल्या साईडने आपल्याला राईस बाजूला करायचा आहे. अशा प्रकारे राईस बाजूला करून झालं की ह्याच्या आ-, खाली जे चिकन असतं आणि मसाला असतो त्याला आपल्याला पहिलं काढून घ्यायचं आहे. बघू शकता राईस पण चांगला शिजलेला आहे, फ्लेवर पण खूप छान येतोय. हा फर्स्ट लेअर जो खाली जाणार तुमचा प्लेटमध्ये, त्याच्यावरून आपल्याला दुसरा लेअर जो आहे राईसचा ॲड करत जायचा आहे. परत यामध्ये आपण मसाला आणि चिकन ॲड करतोय, वरती स्प्रेड करतोय.
ओके, अशा प्रकारे आपण आपली बिर्याणी आपण सर्व करणार आहोत. बिर्याणीबरोबर आपण एक इन्स्टंट आपण हे बनवणार आहोत, एक रायता बनवणार आहोत दह्यापासून. इथे आपण दही घेतलेलं आहे. आपलं जे बिर्याणीचं दही आहे थोडंसं मॅरिनेशनसाठी आपण यूज केलं, बाकीचं थोडं ठेवून दिलेलं होतं. तर ते आपण ह्यामध्ये हा जो बरिस्ता आहे याला आपण चॉप करून दह्यामध्ये ॲड करणार आहोत. तसंच त्याच्याबरोबर आपण कोथिंबीर आणि थोडा पुदिना चॉप करून घेणार आहोत. दह्यामध्ये ॲड करतोय. त्याच्याचबरोबर थोडासा पुदिना व थोडंसं मीठ आणि थोडीशी काळी मिरी पावडर आपण यात ॲड करतोय. हा आपला इन्स्टंट जो रायता आहे फटाफट, ॲक्च्युली हा बिर्याणीबरोबर सर्व केला जातो. बिर्याणीला आपण गार्निश जे करणार आहोत, ओके, हा जो बरिस्ता आहे हा थोडासा ठेवायचा बिर्याणीला गार्निश करण्यासाठी. तसेच चॉप केलेला पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर. तर अशी आपली चिकन टिक्का बिर्याणी ही रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण चिकन टिक्का बिर्याणी आपल्याली रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलरचे फ्लेवर कलर्स आहेत इथे. येल्लो आहे जो आपला केसरचा आहे, पुदिना वगैरे टाकलेला आहे, चिकन आहे, ब्राऊन ओनियनचा ब्राऊन नाईस कलर आहे, त्यावर आपण रायता दिलेला आहे. तर फ्लेवर खूप छान येतो आहे. तर आपण अशीच बिर्याणी घरी बनवून ट्राय करा. तुमच्या प्रतिक्रिया बनवल्यानंतर कशी झाली रेसिपी, त्याचा फ्लेवर काय होता, टेस्ट काय होती, तर तुम्ही ह्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आमच्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती कळवू शकता. तोपर्यंत नमस्कार.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.